नमस्कार अमरावतीकरांनो, चला तर आज आपल्या अमरावती शहरामध्ये एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. ही प्रॉपर्टी आहे एका प्लॉटच्या स्वरूपात. या प्लॉटचं लोकेशन आहे मंगलधाम परिसर, अमरावती. या प्लॉटची दिशा आहे पूर्वमुखी आणि या प्लॉटची साईज आहे 20 बाय 50, म्हणजेच 1000 स्क्वेअर फूट पूर्वमुखी प्लॉट आहे आपल्या दस्तूरनगरला लागून असलेल्या मंगलधाम परिसरमध्ये. बघू शकता, बाजूला आपण SOS school बघितलं आहे, हे त्यालाच लागून नॅशनल हायवे येते आणि नॅशनल हायवेला लागून हा सर्व्हिस रोड आहे. याच्या डावीकडला संपूर्ण परिसर म्हणजेच मंगलधाम आहे. तर आता आपण मंगलधाममध्ये चाललेलो आहोत. हा चौक आहे, या चौकातून आपण मंगलधामच्या आतमध्ये जाऊ शकतो. बघू शकता, आजूबाजूला संपूर्ण दुकाने आपल्याला दिसतात. दस्तूरनगरमधून सरळ हा रोड येतो. तर चला आपण प्लॉटवर जाऊया. मंगलधाम हा परिसर छत्री तलावच्या लेफ्ट साईडला येतो किंवा दस्तूरनगरमधील जे कमल प्लाझा आहे, कमल प्लाझापासून लेफ्ट साईडने गजानन महाराजच्या मंदिरापासून सरळ आपण आलो की या रस्त्यावर आपण पोचतो. तर निसर्गाच्या सानिध्यात असलेला हा मंगलधाम परिसर आहे. आजूबाजूला संपूर्ण आपल्याला टेकडी पाहायला दिसते, त्याच्यावर असलेले हिरवेगार झाडं. शहराच्या सानिध्यातून 1 ते 1.5 किलोमीटर अंतरावर निसर्गरम्य मंगलधाम परिसर आहे. प्रदूषण विरहित आहे. जवळपास संपूर्ण एरियामध्ये आपल्याला झाडच झाडं पाहायला मिळते. तर ह्या एरियामध्ये हा प्लॉट आहे. बघू शकता, बाजूला कृष्ण मंदिर आहे, त्या साईडला विठ्ठल मंदिर दिसलं आपल्याला. प्लॉटवर डायरेक्ट आपल्याला डांबर रोड जाता येते, डायरेक्ट डांबर रोड तो प्लॉटवर पोहोचते. बघू शकता, हा मंगलधाम परिसर आहे. आजूबाजूला संपूर्ण आपल्याला हिरवागार दिसेल, कारण सध्या पावसाळा सुरू आहे आणि पाऊस असताना मी हा व्हिडिओ रेकॉर्ड करत आहे. बघू शकता, अशा प्रकारे हा मंगलधाम परिसर आहे. तर हा प्लॉट आहे, प्लॉटवर पोहोचलेलो आपण. हा प्लॉट पूर्वमुखी आहे, 20चा फ्रंट आहे, 50ची डेप्थ आहे, 20 बाय 50 म्हणजे 1000 स्क्वेअर फूट प्लॉट आहे आणि 2500 भाव आहे. एरिया मंगलधाम परिसर. ज्यांना कोणाला हा प्लॉट विकत घ्यायचा असेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. आमचा संपर्क नंबर आहे 8806038950. धन्यवाद.